シュッ चंद्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साध कशी कोठुनी चव ओठांवरती येते दाद जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट आनवत स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद नमस्कार तुम्ही पाहताय अनवट स्वाद मस्त खा स्वस्त राहा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हाला सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो तर आज अशाच दोन रेसिपीज त्या फार इंटरेस्टिंग असतीलच पण तितक्याच लज्जतदारही असतील या चविष्ट रेसिपीज कडे घेऊन जाण्यासाठी कोणत्या पाहुण्या आपल्या कार्यक्रमात सहभागी होत पाहूयात बोलावूयात मनीषा बैकर यांना मनीषाजी नमस्कार थोडस लाऊड बोलत रे हरकत नाही ने घरी मिस्टरांना कसं बोलता हसताना <laughs> सुद्धा आवाज फार कमी मिळतो तुमचा बरं कसं तुम्हाला आमच्या वाटत खूप छान खूप आनंद झाला येस तिथे कॅमेरा बघा अख्खा महाराष्ट्र आपल्याला पाहतोय त्यामुळे कॅमेरा बघून बोला अवघ्या महाराष्ट्राला तुमची रेसिपी पाहिजे त्यामुळे आज तुम्ही कोणत्या रेसिपीज करून दाखवणार आहात हो त्या आम्हाला सांगा आज मी तुम्हाला दाखवते चायनीज भजी आणि एक गोडाचा पदार्थ शाही तुकडा गोडाचा पदार्थ जर तोंड गोड करून बोला तरी हाय लपवून ठेवले दडवून ठेवली बर मला या दोन्ही पदार्थांपैकी आपण पहिली कोणती रेसिपी करणार आहात चायनीज भजी नाश्त्याला चायनीज भजीवर आपण टाव मारू शकतो नक्कीच काय मग या भजीसाठी लागणार साहित्य सांगा बरं याच्यासाठी लागतंय साहित्य कोबी शिमला मिर्च आणि गाजर कांदा पात बाइंडिंगसाठी उकडलेला बटाटा कापलेली सोयाबीन समोसापट्टी मैदा शेजवान चटणी सोया सॉस आलं मिरची लसूण पेस्ट चिली फ्लेक्स सवीनुसार मीठ तळण्यासाठी तेल साहित्य कळलेलं आहे आता चायनीज भजी बनवायची कशी आ, एक मिक्सिंग बाउल आधी घेतली मी कोबी कोबी किती घेतली आपण ती एक वाटी शिमला मिरच एक अर्धी वाटी आर्दिवाटी कांद्याची पात कांद्याची पात अरे मी सर म्हटलं होतं हे आर्दिवाटी कांद्याची पात बर उकडलेला बटाटा एक, एक दोन दोन्ही घ्या तो कुस्क करून त्यात मिक्स करायचा काय त्याला आले मिरची लसूण पेस्ट अर्धा चमचा चिली फ्लेक्स अर्धा चमचा एक सोया सॉस शेजवानचं चवीनुसार मीठ बर तुम्ही आमची मालिका पाहता की नाही मी माझ्या घरी सिरियल नाही बघितले जात कुकिंगच्या जास्त सिरियल बघितले जात अरे वाकडे चॅनलच जास कुकिंगचे जास्त अच्छा मग आमच्या कार्यक्रमावर किती प्रेम आहे तुमचं माझं रुचिरावर जास्त प्रेम <laughs> आहे अनवट स्वादवर नाही का मी हल्ली हल्ली आता त्याबद्दल ऐकलंय त्याबद्दल माहिती नाही मला कळलं का रुचिरा मात्र बघते पण तुम्ही जास्त बोलत नाहीत ना आम्ही तुमच्याकडून आमची अनवट स्वादची टॅगलेन वधवून घेतो oh. काय माहितीये का नाही अनवट स्वाद मस्त खा स्वस्त राहा म्हणा बरं मस्त खा हा स्वस्त राहा असं स्वस्थ राहू का आपण नाही थोडीशी एनर्जी टाका वीस ग्राम आणि कॅमेऱ्याकडे बघून बोला अनवट स्वाद अनवट स्वाद मस्त खा मस्त खा स्वस्त राहा स्वस्त राहा कोण कोणाला काय <laughs> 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 पुढे मैदा किती आपण थोडा एक बॅटर डीप करायला हवा फक्त <laughs> समोसा पट्टीचे तुकडे आहेत <laughs> कट केलेली तर ती चिटकणार त्याला थोडा वेगळा लुक बरं तुमच्या घरी कोण कोण असतो माझे मिस्टर आणि माझी दोन मुलं एक मुलगा आणि एक मुलगी मिस्टर काय करतात माझे मिस्टर फायर ब्रिगेड मध्ये कॅफे मध्ये येत आहे बियर कॅफे खुर्ल्याला आणि मुलगी आकाशायर मध्ये ग्राउंड स्टाफ काय वा मग मुलाला हॉटेल मॅनेजमेंट करण्यासाठी प्रेरित तुम्हीच केलं की काय मुलाला पण स्वतः आवड आहे किचनची आवड आहे त्याला हो मग काय करतो घरी तुम्हाला हेल्प करतो <laughs> <अबर करता था। laughs> तो जास्त करून त्याचे कॉन्टिनेंटल पदार्थ असतात थोडं चवीनुसार आपण इथे गॅसवर तोपर्यंत तेल ठेवूया तेल ठेवूया तुम्हीच घाला तेल आपण डीप फ्राय करणार हो आपण डीप फ्राय करणार मला हवे तसं तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये कोट करायचं आहे याच्यामध्ये कोट करायचं आहे मैद्यामध्ये कोट केल्यानंतर अच्छा आता ते समुसापट्टीमध्ये असं घोळायचं आहे हो घोळायचं आहे बर तो क्रंचिनेस येतो हो क्रंचिनेस येणार बर अजून तुम्हाला कसली आवड मला गाणी ऐकायला आवडतात मग चला दोन ओळी ऐकवा की आम्हाला मला मला गाता नहीं। नहीं? गाता येत येत नाही नाही मिस्टरांनी तुमच्यासाठी हे गाणं म्हटलं तुम्हाला आवडतं हो नक्कीच म्हणतात का ते नाही माझ्या मिस्टरांना जास्त करून नाचायला आवडत हो तुमच्या तलावर की गाण्याच्या जास्त करून माझ्याच स्वयंपाक बनवण्याची आवड तुम्हाला कधी बसून लहानपणापासून मी ग्रामीण भागातून आलेली आहे मी भागातून नाशिक लहानपणी आई शेतात गेली किंवा वडील कामावर तर बनवायचं काय तर हे बनवून खाणं हेच आमचं होतं मग त्यामुळे लहानपणापासूनच म्हणता येईल की किचनची आवड तुम्हाला असं आठवतं पहिला कोणता पदार्थ तुम्ही ट्राय केला असेल त्यावेळेस लहानपणी हो कोणता खिचडी <laughs> ती हाताने बनवून ती खाण्यात तिची चव लागली असेल बरोबर तुमच्या नाशिकचे मग कोणते फेमस पदार्थ आहेत मिसळ मिसळ ये बात नाशिकचं म्हटलं तर बघा माहेरचा उल्लेख केला ना लगेच मिसळ जरा <laughs> एनर्जी आली मगापासून जरा एकदम <laughs> शांतपणे <बने> बोलतायत <laughs> नाही नाही पण तिथे मिसळ देखील वेगवेगळ्या वेग प्रकारची असतील हो काळ्या मसाल्याची जास्त करून काळ्या मसाल्याची मिसळ आमच्याकडे प्रसिद्ध मटकी वगैरे टाकतात मटकी आहे मिक्स प्राऊड असतो पण मटकी जास्त करून असते बटाट्याची भाजी त्याच्याबरोबर हो आणि बटाट्याचाच पापड त्याच्याबरोबर गुळाची जिलेबी असेल तर वा मस्त हा हा क्या बात आहे दोन टोल क्रॉस करून नाशिकला पोहोचल्या पण बाई <laughs> वा आपल्याला ही चायनीज भजी जी झालेली आहे आय थिंक तेल पण तापलेलं आहे कमी करू का बघा पुरे या तुम्ही आज चायनीज भजी ट्राय करताय घरी असे चायनीजचे कोणकोणते कौन पदार्थ तुम्ही ट्राय करता जी भाजी मिळेल किंवा जे पदार्थ हातात येतील त्याच्यापासून काही बनवायचं त्याचा फ्लेवर चायनीज ला एक बेसिक फ्लेवर तोच असतो आलं मिरची बरोबर तिखट आणि याचा टेस्ट झाली झालं चायनीज तुम्ही सोया सॉस द्या नाही तर सॉस द्या दिलं तरी चालतं आता या आपल्या चायनीज भज्या तेलात तळल्या तेला तेला जात आहेत तोपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात आणि भेटूयात या ब्रेक नंतर पाहत रहा अनवट स्वाल तुम्ही पाहताय अनवट स्वाद आणि आजच्या भागात आपल्याला मनिषा जी दाखवताय चायनीज भजी कशी बनते त्याचसोबत शाही तुकड्याकडे देखील आपण नक्कीच वळणार आहोत पण तत्पूर्वी या चायनीज भजीची तयारी कुठपर्यंत आली पाहूयात कळल्यात येस डीप फ्राय केलेल्या आहेत आपण त्या मला एक विचारायचं होतं मगाशी तुम्ही हे पट्टी समोसा जो वापरला म्हणजे त्याच्या त्याचे काप हे जर एखाद्याकडे अवेलेबल नसेल तर त्यांना काय करायचं बारीक शेवई येते ती वापरू शकता तुम्ही बरं आणि अगदीच नाहीये ग्रामीण भागात गेलात पोहे घरोघर मिळतात त्याला पोहे पण पोहे पण वापरू शकतो पण पण हा क्रिस्पी हो, हो चायनीज भजी इज रेडी आता आपण ती सर्व करूया आणि टेस्ट करूया है ना हे घ्या या प्लेट मध्ये तुम्ही ती मस्त पैकी सर्व करा आणि सॉस बरोबर पण खाऊ शकता नाही चायनीज आहे तर मी शेजवान बरोबर खाईन थोडीशी बेक झाल्यानंतर थो काही ठिकाणी करपते ना मग तो कुरकुरीतपणा आणि तो करपलेला पार्ट फार छान लागतो म्हणजे आपण दिवाळीतला चिवडा खातो पहा त्या चिवड्यामध्ये ते खोबरं कसं करपलेलं असतं अर्ध करपलेलं ते खूप छान लागतं अगदी तसाच हा प्रकार असणार आहे असं मला वाटतंय येस अँड फायनली द डिश इज रेडी नाव आहे चायनीज भजी चायनीज भजी येस yes. <laughs> आता आपण ही टेस्ट करूया मला टेस्ट करण्यासाठी एकदा याच्यामध्ये आपण कोबी घातली आहे कोबीच्या ऐवजी अजून काय घालू शकतो याच्याऐवजी तुम्ही कोबी जी तुमची मुलं जी भाजी खात नाही ना खाली मुलं मला नाही मुलं मला एकच मुलगा माझी मुलं आहे माझी मुलं पालक खात नाही <laughs> मी याच्यामध्ये पालक घालते जी माझी मुलं कुठलीही भाजी खात नाही ती सगळी याच्यामध्ये काय म्हणतात ना गिफ्ट पेपरमध्ये गुंडाळून ना त्यातला प्रकार मुलांना तुम्ही जे खाऊ घालायचं नसेल सगळ्यात समज रे हो <laughs> बऱ्याचदा अनेक घरातले आया हेच करतात मुलांना सगळ्या पदार्थामधले पौष्टिक गुण मिळावेत मुलांची आवड निवड असली नसली तरी देखील ते सगळं जाणून समजून तुमच्यापर्यंत ते सगळे पदार्थ पोचतात हे सगळं क्रेडिट घरातले असतील जातं अरे अर्थानं तुम्हाला सॅल्यूट आहे हा बरं आता मला ना आवडणार काय घातलं ना तुम्ही <laughs> बरं oh, yes, मी एक टेस्ट करतो येस मला थोडीशी ही सेज बन आमची सगळी टेक्निकल टीम माझ्याकडे बघते त्यामुळे मी सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो आणि टेस्ट करतो ना वा कमाल गेल एकदम क्रंची आहे चटपटीत आहे टेस्टी आहे हलक तिखटही आहे आणि खऱ्या अर्थ ना अनवट आहे खूपच छान तुमची ही चायनीज भजी मला फार आवडली आणि आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळणार आहोत झालं आता मारूयात शाही तुकडा कसा बनतो भेटूयात एका छोट्याशा पाहताय अनवट स्वाद या छोट्याशा विषयांची नंतर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं मी स्वागत करतो आज आपल्या समवेत मनीषा मॅडम आहे ज्यांनी आपल्याला चायनीज भजीची रेसिपी दाखवली पण आता दुसऱ्या रेसिपीकडे ते आपल्याला घेऊन जाणार आहेत दुसरी रेसिपी कोणती शाही तुकडा शाही तुकडा चला तर मग ही रेसिपी कशी बनते ते पाहूया hmm. स्वीट तुम्हाला आवडत असेल तर हाही एक ऑप्शन चांगला असू शकतो साहित्य सांगा शाही तुकडा त्यासाठी लागणारं साहित्य ब्रेड साखर तूप रबडी ड्रायफ्रूट वेलची पावडर आणि मीठ आता आपण कृतीकडे बोलूयात हो येस मी ब्रेड तुपात मिक्स करू नाही ना? मग साखरेचा पाक करायचा अर अच्छा असं आहे का ते आपल्याला शाही तुकडा म्हटलं मला वाटलं ब्रेड सुरुवात करायची बघा म्हणजे हा एक वेगळा क्रम असतो तर तुम्हाला पाक करण्यासाठी हे देतो साखर घ्या गॅस पेटवा किती साखर घेतली आपण एक वाटी बरं साखर पाणी पाखरे मीठ गोडात थोडंसं मीठ असावं चिमटीवर त्याने गोडाची चव वाढते वेलची पा। पावडर तुम्ही इतका छान स्वयंपाक बनवता मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपण याच्याशी संबंधित काही वेगळं अजून करावं कधी असा प्रयोग केलाय का तुम्ही नाही मला यामध्येच प्रयोग करायला जास्त आवडतात याच्यामध्येच खाण्यामध्ये जेवढं प्रकारात खाल्ला एखादा टेस्ट केला लग्नात केला कुठे गावी केला कुठे त्याच्यात आपलं इनोव्हेशन करून काय करता येईल काय घालता येईल किंवा काय खाऊ घालता येईल मुलं नक्कीच पण असं आहे ना एकदा फॅमिलीमध्ये कळलं ना की अमुक अमुक व्यक्ती फार छान बनवते मग अनेक जण फार वाट पाहत असतात की कधी एकदा त्या व्यक्तीच्या हातचं खायला मिळेल ना <laughs> माझ्या घरात खरच आहे म्हणजे तुम्ही मला सगळेजण माझ्या कुकिंगची ची वाट बघतात मी किचन मध्ये तुम्हाला मिळेल मला आवडतं आवड फक्त घरच्यांना तुम्ही आनंदी करता की बाहेरच्याना देखील तुमच्या एखाद्या पदार्थाची चव चाकता येऊ शकते नाही मी स्वतः थोडासा बिझनेस केलेला आहे फराळाचा थोडासा बिझनेस होता अरे वा तरी छान काय काय बनवायचा तुम्ही भाजणीची चकली खास करून भाजणीची चकली अच्छा आणि सगळे बाकीचे पदार्थ बनायचे पण भाजणीची चकली अच्छा त्याला खूप डिमांड होती हो भरपूर मग दिवसाला तुम्ही किती बनवता हो साधारण व्यवसाय साधारण व्यवसाय सुरू असताना मी दिवसाला पन्नास ते साठ किलो ओ पन्नास ते साठ किलो आणि म्हणतात माझा छोटासा व्यवसाय होता हा छोटासा व्यवसाय नसतो बरं का दिवसाला पन्नास ते साठ किलो घरामध्ये एखाद्या महिलेनं भाजणीच्या चकल्या करायच्या काय काही साधीसुद्धी गोष्ट नाही तुमचं खरंच कौतुक आहे त्या भाजणीच्या चकल्यांसमवेत अजून चिवडा चिवडा किंवा शंकरपाळे बाकीचे पदार्थ करायला हे नाही पण त्याच्याबरोबर चिवडा शंकरपाळे आणि शेव किती वर्ष केला तुम्ही व्यवसाय मी गेली सतरा अठरा वर्ष केला पण थोडस बर मग कसा रिस्पॉन्स आला त्यातून कारण बऱ्याच जणांना चकली जमत नसते हु. आणि करून असतात त्यांना वेळ वेळ नसतो नसतो बरोबर त्यामुळे चकली हा आणि मुळात चकली सगळ्यांना हा चकली सगळ्यांनाच आवडते पण काय मी पाहिलं बऱ्याच जण महिला किंवा पुरुष हल्लीच्या काळामध्ये दोघही जण वर्किंग असतात आणि दोघं वर्किंग असल्याकारणाने मग किचनकडे थोडंसं दुर्लक्ष होतं मुलांकडे कधी दुर्लक्ष होतं त्यांच्या हेल्थकडे दुर्लक्ष होतं आणि या सगळ्या गोष्टींवर तोडगा म्हणून अनेक जण मग मेड ठेवतात पण मेडकडून दोन वेळचं जेवण जरी मिळत असलं तरी देखील या पौष्टिक पदार्थांची कमतरता नेहमीच भासते चटपटीत पदार्थांची कमतरता भासते नाही का पण मग यावेळेस असं वाटतं का एखाद्या महिलेला की आपण किचनमध्ये जाऊन आता सगळं सोडून बस आपल्या घरातल्याना जे हवं किंवा मला जे हवं <laughs> ते करून खावं नाही का नक्कीच का नाही पण मला नाही वाटत की तिला आवडणारा पदार्थ ती बनवून खाते जास्त करून मुलं नवरा घरातले सासू सासरे जास्त करून तिच्या तिच्यात असतात त्यांना खाऊ जा, बोल जास्त आनंद जास्त आनंद आपल्याला हे किती तारीच झालेलं आहे हा नाही नॉर्मल ना एक पाक फक्त झालाय एवढा पुरे मग आता आपण काय करूया आता ब्रेड आपल्याला फ्राय करायचं आहे बरं मग गॅस सुरू ठेवायचं हो का बंद करूया बंद करूया बर मला पॅन हवा पॅन हवा आहे हो। याला इथे पडगा टोलण्या का क्रॉस केला नाही की कढई म्हणतात घ्या <laughs> गरम होईपर्यंत आपण ब्रेड कापूया त्यात काही तूप वगैरे करायचं हो तूप घालायचं आहे पण त्याने आधी ब्रेड गरम ब्रेड कापायचं हे कोणते ब्रेड घेतलेले आपण मैद्याचं की विथ ब्रेड घेतलाय ब्रेडचे कोणते पदार्थ केले ना की मुलं आवडीने खालत कुठलाही पदार्थ कराम ब्रेडचा मुलं खरंच आवडीने खालणार बरं मग ब्रेडच्या आधी आपण काठ कापून टाकलेले आहे हो सगळ्याच बाजूचे नाही फक्त दोन बाजूचे आहे त्याचं काय कारण ही जरा हार्ड बाजू असते हां ही तळीत अजूनच आणि ती खाताना भाजल्यानंतर अजूनच थोडीशी चिवट लागणार बरं शाही तुकडा हा जो पदार्थ आहे हा नक्की कोणत्या राज्यातला जास्त करून हैदराबादचा हा प्रकार आहे हैदराबादचा हो शेजारी असायचे मी ग्राह त्या ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे माझं मिक्स क्राऊड म्हणजे हिंदू मुस्लिम सगळे भाई भाई हे तर त्यांच्याकडनं हा पदार्थ मी शिकले बरं नाही आपल्याकडे एक चांगली गोष्ट आहे सर्व समभाव जपला जातो पाळला जातो अनेक जाती धर्माचे लोक एकत्रित राहतात गुणा गोविंदांनातात आमची डाळ तुम्हाला घ्या आपरखूर महामेजो आणि हे सगळं चालतं ना त्यामुळे हा एकोपा हा सलोखा टिकून आहे आणि तो असाच टिकून राहा वृद्ध मग तुमचं शाही तुकडा आम्हाला हो द्या आणि आमची पुरणपोळी तुम्ही खा आमची पुरणपोळी तुम्ही खा आता याच्यात तूप घातलं बघा आपण शॅलो फ्राय करतोय डीप फ्राय करत नाही आहोत मला एक प्रश्न पडला आता समजा एखाद्याला ब्रेड जमत नसेल पण त्याला शाही तुकडा खायचा आहे तो इतर कोणत्या पदार्थाचा बनवू शकतो का नक्कीच का नाही कशाचा तुम्ही पराठा करा पराठा क्रिस्पी भाजा त्याचे तुकडे करा त्रिकोण त्रुपी जे तुम्हाला आवडत असेल जसे तुकडे करा तुपावर क्रिस्पी भाजा त्याच्यावर रबडी पाच झाला झाला हो येस तुम्हाला ब्रेडच हवे असं काही हे नाही नाहीये तुम्ही घरच्यानुसार काही करू शकता पण जास्त करून पराठा छान जाईल त्याच्यावर कारण तुम्हाला फक्त कुरकुरीत आणि क्रिस्पी आहे कसला पराठा गव्हाचा तुम्ही लेअर पराठा करा किंवा चपाती उरते बऱ्याच बार। वेळा तुमची चपाती पण उरत असेल बरोबर तिचे पण तुकडे तुम्ही क्रिस्पी करून घ्या आणि त्याच्यावर सर्व करा आणि द्या हाही एक उत्तम पर्याय नाही का कधी कधी शिळी चपाती राहिली किंवा काही असं राहिलं तर आपण चहाबरोबर खातो किंवा ती इतर भाजीबरोबर खातो तर असे काहीतरी प्रयोग करून पाहिले तर त्यातून एक वेगळा पदार्थ एक वेगळी रेसिपी नक्कीच तयार होऊ शकते असं मला वाटतं अगदी पावही शिळा राहिल्यानंतर काही महिला त्या पावाला पोह्यासारखे ट्रीटमेंट देतात फोडणी वगैरे देऊन त्याला कांदा टाकून क का मोहरीची फोडणी देतात आणि थोडं तिखट मीठ टाकतात आणि मग तेही असे एकदम क्रंची लागतं <laughs> तुम्ही कधी आमच्या नाशिक भागात किंवा इकडे आलात घाटावरच्या भागामध्ये तर आमच्याकडे बनवतो पोळीचा किंवा भाकरीचा कुस्करा भाकरीचा कुसकरा हा म्हणजे शिळी भाकरी किंवा शिळी कि चपाती राहते ती कुस्करायची आणि त्याचा कांदा आणि हिरवी मिरचीवर फोडणीला घालतात राई जिर कांदा काला आणि त्याच्यावर परतून ते एक फुल मिल जेवण होत हो? हो।, हो अरे वादे कधीतरी ट्राय करायला हो नक्कीच काय नाही थोडं तूप करूप ले यस हे सगळं फ्राय झालेलं आहे छानपैकी आता आपण ते पाकात मिक्स करूयात हो मी पकडू नाही तू कोणाची मदत घेत नाही वाटतं <laughs> हं किचन मध्ये जास्त करून मदत मला आवडत नाही आवडत नाही <laughs> आम्ही मदत करायला गेलं तर पसारा जास्त करून ठेवतो <laughs> <laughs> तुम्हाला अजून कोणकोणत्या गोष्टींची आवड आहे फक्त कुकिंग फक्त कुकिंग कुकिंग वर अगदी ठाम आहेत बरं का त्या मला आवडतं म्हणतात ना आवडीची गोष्ट वाचन आवडतं पेपर सकाळचं वाचायला खूप आवडतं सकाळी चहा आणि पेपर हुँ। आमच्या ऑडियन्सला तुम्ही काय संदेश द्याल <laughs> कुकिंगच्या संदर्भात पण कुठलाही पदार्थ बनवला मनापासून बनवला झालं रेडी आपण हो सर्व करू कोणताही पदार्थ बनवाल घरचं बनवून खा आणि हल्दी बनवा की ओट्स खा मुलांना प्रोटीन हवं असत बऱ्यापैकी खाण्याची हल्ली मुलांची जास्त हे असतात माझ्या मुलांचे तर खूप असतात की प्रोटीन विटॅमिन हे सगळं बॅलन्स हवा असतो प्रत्येकाला मला वाटतं खरंच पूर्वी खाण्यावर औषध मारले नाही जायचे अलीकडच्या काळात आजारांचं प्रमाण पण वाढलेलं आहे कारण आपण बरेच असे काही पदार्थ खातो बाहेरचे जे फवारणी करून पिकवलेले असतात किंवा इंजेक्शन्स देऊन लवकरात लवकर पिकावेत किंवा त्याची साईज वाढावी यासाठी त्याच्यावर कीटकनाशकं वगैरे पण मारली जातात आणि इतर काही अशी साधनं असतात की जी आपल्या शरीरासाठी उपयुक्त नाहीत त्यामुळे कॅन्सरसारखे प्रमाण वाढलेले आहे त्यामुळे मॅडमने सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त घरी करून खात जेणेकरून तुम्ही तुमचं कुटुंब सुदृढ राहील okay. येस मस्तपैकी तुम्ही सर्व केलंय आणि आता हा शाही तुकडा रबडी रबडी समवेत सर्व होणार आहे आणि ड्राय फ्रुट्स येस ही रबडी कशी केली तुम्ही फक्त दूध आटवलं आटवल्यानंतर चवीनुसार थोडीशी साखर घातली बरं आणि व्यजीपुर बर आपण पाहू शकता पाहायला आकर्षक आहेत आणि टेस्टला सुद्धा तितकीच लज्जतदार ही रेसिपी असणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे सजावट होते पहिले डोळ्याने खावं मी तर ते खायला तेव्हापासून सुरुवात केली जेव्हा तुम्ही गॅस गॅस पेटवलं होतं ना <laughs> येस अँड फायनली द डिश इज रेडी तुम्ही सगळेजण पाहू शकता ही डिश किती अट्रॅक्टिव्ह आहे है चला तर मग आज यावर आपण ताव मारूयात आणि त्याचसोबत मॅडमचे आभारही म्हणूयात पण त्यापूर्वी टेस्ट करूयात अब मुझे टेस्ट दीजिए है दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या अनवट स्वाद या मालिकेत आमचा कार्यक्रम पाहणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांची माफी मागतो आणि तुमच्या वतीनं हे मी टेस्ट करतो चालेल वाव सेम लेट मी एन्जॉय दिस खूपच छान आधी चायनीज भजीनं तिखट पदार्थानं तुम्ही आमचं मन जिंकलं आणि त्यानंतर शाही तुकडा एकदम शाही झाला आहे भाऊ लय बारीक तर मंडळी दोन्ही पदार्थ उत्तम झालेले आहेत सुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळायला विसरू नका मॅडम तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार काय सांगा तुमचा अनुभव कसा होता आमचा नक्की आवडेल येस पण पुढच्या सालात ना तुमचा जो नाशिकचा तो भाकरीचा नाशिक तो काय म्हणाल कुस्कर हा तो घेऊन यायचा बरं का चला <laughs> तर मग तर प्रेक्षक तुम्हा सगळ्यांचे आम्ही आभार मानतो तुम्ही पाहताय म्हणून इथे रेसिपी बनतायत त्यामुळे पाहत राहा प्रेम करत राहा आणि नवे नवे पदार्थ तुम्ही सुद्धा घरी ट्राय करत राहा आमच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी दिलेल्या क्रमांकावर नक्कीच संपर्क साधा आणि तुम्ही देखील अनवट स्वादच्या पाहुण्याच्या रूपात या स्क्रीनवर झळका शंभर टक्के अनवट स्वाद पाहत राहा मस्त खा आणि स्वस्थ राहा राष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साध कशी कोठून चव सापडे ओठांवरती येते दाद जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद